10:04 आणि हा काळा कुट्टा अंधार आणि या अंधारात आम्ही आहोत माळशेज घाटाच्या खाली. सावर्णे मला वाटतं 1 किलोमीटरच्या अंतरावर असेल. आणि सोबत आहे सोनिया आणि अभिज्ञा. खूप स्ट्रगल झालं येताना, कारण रस्ता एवढा खराब होता, म्हणजे एक साईडचाच रस्ता चालू होता काही ठिकाणी आणि त्याच्यामुळं समोर येणारे ट्रक पूर्णपणे अंगावर येत होते. असे मध्ये मध्ये रस्त्यामध्ये खड्डे आहेत, त्याच्यामुळे वाहने इथं खूप जपून चालवा. आणि खाली बघा डायरेक्ट दरी आहे. रस्त्याचं काम प्रगतीपथावर आहे. रात्री 10-10, 11-11 वाजेपर्यंत सुद्धा कामं चालू आहेत. जर फॅमिलीला घेऊन येणार असाल तर सध्या हा रस्ता अवॉइड करा, कारण जर गाडी पंक्चर वगैरे झाली तर खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो. हे बघा समोरच गाडी बोललो आणि हे बघा पंक्चर झाले गाडी. असं सगळं आहे. आपल्याला पण एकदा आपल्या गाडीच्या टायरची पोझिशन कशी आहे ते एकदा बघावी लागेल. आज आम्ही चाललोय नगरला. नगरला आपला मित्र आहे आणि मित्राच्या घरी थोडंसं आपल्याला काम आहे, त्याच्यासाठी आपण निघालो होतो. आणि निघता निघता आपल्याला खूपच जास्त उशीर झाला, जो की आपण 4 वाजता निघणार होतो, पण कल्याणवरूनच निघता निघता आपल्याला 7 वाजले. थोडंसं सर्दी झाले, त्याच्यामुळे आवाज माझा चेंज झालाय. <clears throat> निघालो आम्ही 7 वाजता आणि इथे पोचता पोचता आम्हाला म्हणजे अजून आम्ही malshej ghat पण क्रॉस नाही केलेला, 10 वाजून 10 मिनिटं झालेली आहेत. आणि वातावरण एवढं भयानक आहे आणि भीतीदायक वातावरण आहे. सोनिया 1-2 वेळा मला बोलली की आपण रिटर्न जायचं का, पण आता म्हटलं एवढ्या लांब आलोय तर रिटर्न कशाला जायचं. आणि हे बघा नुसती रस्त्यावर खडी आहे आणि आपली 4 व्हीलर असल्यामुळे आपल्याला एवढा काय प्रॉब्लेम होत नाहीये मित्रांनो, पण ज्याची 2 व्हीलर असेल त्यांनी तर खूप जपून यायचंय. आणि सेफ्टी किट्स असल्याशिवाय या रस्त्यावर सध्या येऊच नका. जागोजागी नुसती खडी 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 आहे. आपण गाडी तर खूप हळूहळू चालवतोय, पण समोरचा गाडीवाला डायरेक्ट अंगावर येतोय आपल्या. मोरोशीवरून आपल्याला सावर्ण्याला येईपर्यंत म्हणजे मला असं वाटतं हा 4-5 किलोमीटरचाच अंतर असणार आहे, पण इथे यायला मला जवळजवळ पाऊण तास लागलाय, कारण खडबडीत रस्ता आणि रस्त्याचा अंदाज येत नाहीये. समोरून वाहनं सुद्धा जोरात येतात आणि डायरेक्ट अंगावर येतात, त्याच्यामुळं आपल्याला गाडी हळू चालवावी लागते. आणि आपली गाडी कशी छोटी असल्यामुळं आपल्याला तेवढी दक्षता घ्यावीच लागते, कारण आपल्या गाडीला ग्राउंड क्लिअरन्स सुद्धा कमी आहे. थोडं जरी खड्ड्यामध्ये गेली तर ठपकन असा आवाज येतोय. 2-4 गाड्या असं चालतात आमच्या मागे पुढे, पण काही काही ठिकाणी एकदम जास्तच काळोख होता आणि आज जरा चंद्र पण दिसत नाहीये, त्याच्यामुळं रस्त्यावर खूप जास्त काळोख आहे. आणि त्या बघा तिकडच्या ज्या लाईटी दिसतात त्या छोट्या छोट्या तुम्हाला, ते तिकडे सावर्णे गाव आहे. हे मी कधीपासून विचार करत होतो कधी येईल सावर्णे गाव, कधी येईल सावर्णे गाव, पण अखेर ते आपल्याला दिसलेलं आहे. आता ही रस्त्याची पोझिशन जी आहे ती मला असं वाटतं की जो केदारमामा धाबा आहे मोरोशीच्या अलीकडं, तिथून जवळजवळ अशीच पोझिशन आहे रस्त्याची. म्हणजे गाडी आपल्याला 10, 20, 30च्या स्पीडला चालवावी लागते, सेकंड गिअरमध्ये, थर्ड गिअरमध्ये, त्याच्यावरती आपण जाऊ शकत नाहीत, असं सगळं आहे. हे बघा इकडं पण सगळं खोदून ठेवलेलं.
आणि अजून आपल्याला malshej ghat cross करायचे. आणि इकडे तर बघा किती मोठा उतार आहे अलीकडचा. आता खरं तर यांनी रस्ता नवीन बनवला तर सगळे टर्न काढायला पाहिजे होते, पण मित्रांनो यांनी काही टर्न वगैरे काढलेले नाही आहेत. हे बघा JCB दिसतंय का तुम्हाला? खड्ड्या खड्ड्यांच्या मध्ये JCB वगैरे आहेत. रस्त्याची अशी सिच्युएशन पहिले कल्याण मुरबाड रोडवर होती, पण आता ती थोडीशी कमी झाली. पण आता आपण जर या रस्त्यावर पुढे येणार असू तर आपल्याला या गोष्टीचा सामना करावा लागू शकतो. हे बघा मिस्टुबिशी तो चालला बघा. रात्री अशी माणसं दिसतात म्हणून थोडासा दिलासा वाटतो. फॅमिली सोबत असेल तर भीती वाटते, आपण जर स्वतः एकटे जर असू तर एवढं काही घाबरण्यासारखं वाटत नाही. आमची कशी फॅमिली पण जरा धीट असल्यामुळं आम्ही अशी डेअरिंग करतो बऱ्याच वेळा. ट्रकवाल्यांची तर खूप जास्त कसरत आहे न, कारवाल्यांची खूप वाट लागते आणि त्यातल्या त्यात जर छोट्या कार्स असतील त्यांचा तर खूपच प्रॉब्लेम आहे. आणि मित्रांनो फायनली आपण पोहोचलो आहोत सावर्णे गावात आणि आता ऍक्च्युअल आपल्याला घाट सुरू होणार आहे. आता वरती घाटावरती रस्ते खोदून ठेवलेत की रस्ता आहे ते आपल्याला काही माहिती नाहीये, पण होप सो मला नाही वाटत खोदलेले असतील, पण सांगू नाही शकत. जर खोदलेले नसतील तर आपला प्रवास थोडासा जोरात होईल आणि खोदलेले असतील तर मग आपल्याला टुकटुकच बॅटिंग करावी लागणार आहे, प्लेसमेंट करावी लागणार आहे. हे बघा, हे आहे सावर्णे गाव.